गेले. आमच्या मोठ्या मालकींच्या पोराले घाईच खूप आहे. अरे मोठाही तसाच निघाला तर हा लहान काय कमी राहील? आता हेही जातील, एखादं हॉटेल फाईव्ह स्टार भेटलं, जे भेटलं ते हॉटेलमध्ये राहतील, मग चांगलं खातील. अरे मग रात्री बारा वाजले तर मग हेही म्युझिक सुरू करतील. हा अरे आज तो मी रातभर पूर्ण नशिबामध्ये माझं ऐकलंय. अरे देवा, एक तरी दे बायको, एक तरी कशी दे. अरे द्या मला बायको द्या, द्या मला बायको द्या. बायकोसाठी झुरतो मी, दारोदारी फिरतो मी, बायकोसाठी झुरतो मी, दारोदारी फिरतो मी. माझं लगीन होऊ द्या. अरे द्या मला बायको द्या, अरे द्या मला बायको द्या. अरे हातामध्ये लग्नाचा हात जोडा घेऊन फिरतो मी दारोदारा. हातामध्ये लग्नाचा हात जोडा अरे घेऊन फिरतो मी दारोदारा. बायकोसाठी झुरतो मी, दारोदारी फिरतो मी, बायकोसाठी झुरतो मी, दारोदारी फिरतो मी. माझं लगीन होऊ द्या. अगं बंद करा. लग्न होईल तर असे वाजवाले नाही यार. आणि लग्न नाही म्हणून आपलं तू अरे द्या.